नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर व्हिडिओ टाकायला उशीर जरा झाला, पण तर आज अपलोड करत आहे. तर बघा, आज आपण दिवाळी स्पेशल बेसनाचे दामट्याचे लाडू बनवणार आहोत. कोणी याला बेसन पुरीचे लाडू देखील म्हणतात. बेसनाचे असे चविष्ट लाडू आज आपण बनवणार आहोत. खूप छान होतात. अशा पद्धतीने जर केले ना तर एकदम असे विकत कसे लाडू घेतो आपण हलवाईच्या दुकानात, सेम तसेच होतात. तर चला बेसन पुरीचे लाडू बनायला सुरुवात करूया. तर आता इथे मी बेसन घेतलेलं आहे ना, तर आता आपले जे आपण भजीसाठी बेसन वाढतो हरभरा डाळीचं बेसन, त्याचीच आपण असे बारीकसर पीठ दळलेलं आहे. जसं गिरणीतून दळून आणतो ना ते पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकलेलं आहे. गोडाचा पदार्थ म्हटलं की मीठ आलंच. आणि मी इथे अर्धा किलोचे लाडू बनवणार आहेत. म्हणजे अर्धा अर्धा किलोचे असे दोन पॅकेट होते ना, तसं 1 किलो झालं ते, म्हणजे 1 किलोचे लाडू बनवणार आहेत. तर जरा सुरुवात करूया. आता इथे मी पीठ असं मस्त चाळून घेतलेलं आहे चाळणीने आणि ते असं पाण्याने मळून घेतलेलं आहे. असं घट्टसर गोळा बनवायचा आहे, जास्त पातळ नाही मिळवायचं. आपलं चपातीचं पीठ कसं असतं त्या पद्धतीने असं बनवून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे आणि थोडासा तेलाचा हात लावायचा आहे, म्हणजे असं मऊसूद होतं आणि लाटायला देखील सोपं जातं. आणि एकदम कडकही नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही. आता याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत आपण. बघू शकता आता या पिठाच्या आपण छोटी छोटी अशी गोळे, लिंबापेक्षा थोडेसे बारीक असे गोळे करायचे आहे. बघू शकता अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे बनवून आहे ना, थोडंसं तेल लावायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. जास्त आपली पुरी कशी असते, आपण बटाटा भाजीसोबत खातो त्या पद्धतीने असे लाटून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. आता त्या पुऱ्या झालेल्या आहे ना, त्या पुऱ्या आपण एक एक दोन दोन अशा तळून घेणार आहोत. आणि आपण जर पीठ लावलं ना या आपली लाटताना, तर ते आपलं पीठ आहे ना काळं पडू शकतं. अशा एवढ्या लाट्या लाटून झालेल्या आहे. इकडे तेल देखील तापलेलं आहे ना, तर आता एक एक पुरी अशी आपण तळून घेऊया. अशी पिवळसर वाणावर कलर चेंज होईपर्यंत अशी परतून घ्यायची. जास्त डार्क देखील कलर नाही येऊ द्यायचा. आलटून पलटून अशी पुरी तळून घ्यायची आहे. बघू शकता अशा पिवळसर वाणावर अशी आपली तपकिरी वाणावर अशी पुऱ्या तळून घ्यायच्या अशा पद्धतीने. आता राहिलेल्या सर्व पुऱ्या आहे ना आपण लाटलेल्या याच पद्धतीने तळून घेणार आहे. राहिलेल्या सर्व पुऱ्या मी करून घेतल्या आहे. आता तुम्हाला दाखवलं ना त्या पद्धतीने या पुऱ्या मी तळून घेतल्या आहे. आणि गरम गरम असतानाच असा चुरा करून घ्यायचा आहे त्याचा आणि मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. थंड जर पडल्या ना या पुऱ्या तर अजिबात अशा लवकर बारीक होत नाही, कडक होत्या त्या. त्यासाठी ना गरम गरम असताना अशा बारीक करून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये टाकून आहे ना असं बारीक एकदम असं त्याचा भुगा करून घ्यायचा आहे, बारीक करायचा आहे, दळायचा आहे मिक्सरमध्ये.
बघू शकता अशा पद्धतीने पुऱ्यांचं बारीक असं दळून घेतलेलं आहे मी. एकदम असं चिकन नाही, थोडंसं रवाळ असलं तरी चालतंय. आता आपण पुऱ्या बारीक करून घेतलेल्या आहे, दळून घेतलेल्या आहे मिक्सरला. तर आपण त्यासाठी लाडूसाठी अशी चासणी बनवूया साखरेची. आता इथे मी ना 1 किलो आपलं पीठ होतं ना बेसन पीठ, तर त्यासाठी मी 800 ते 850 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही 800 ग्रॅम साखर घ्या आणि जास्त गोड जर पाहिजे असेल तर 850 ग्रॅम साखर घेतली तरी चालेल. आणि त्यामध्ये थोडंसं फक्त एक असं छोटा कप असतो ना चहा पिण्यासाठी किंवा छोटी वाटी असते ना, जवळजवळ 100 ग्रॅम ML आपलं पाणी टाकायचं आहे आणि असा पाक करून घ्यायचा आहे.
जय श्रीराम.
पाणी टाकून असा पाक करून घ्यायचा आहे. सुरुवातीला ना पाक करताना ना गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे मोठा गॅस ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपली साखर वितळते ना त्यावेळेस आपला गॅस एकदम कमी करायचा आहे, म्हणजे 10 ते 12 मिनिटामध्ये आपला पाक तयार होतो. आता मी साखर वितळते ना तोपर्यंत आहे ना विरघळूपर्यंत असा गॅस मोठा ठेवलेला आहे. आणि आता साखर वितळली ना तर मग गॅस कमी केलेला आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीने आपली एक तारेची पाक तयार करायचा आहे. शेवटचा थेंब आहे ना पाकाचा, त्याला अशी तार येते बघा. आता ही सुरुवातीची थेंब आहे ना तर पटपट गळता आणि शेवटचा थेंब जो असतो ना तो असा एक तार धरून गळतो. अशा पद्धतीने आपली साखरेची चासणी किंवा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता शेवटचा थेंब आहे ना तो बघू शकता असा तार दिसेल त्याला.
मी हाताने देखील चेक करू.
बघू शकतो आपण की अशी बोटामध्ये धरल्यानंतर अशी तार दिसते. आणि इकडे वाटण ते आपलं पुऱ्या देखील अशा बारीक करून घेतलेल्या आहे ना, त्या देखील थंड झालेल्या आहे तोपर्यंत. आता इथे आपला पाक तयार झालेला आहे ना, तर त्यामध्ये वेलची पावडर, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर जी असते ना ती टाकलेली आहे.
आता आपलं
पाक रेडी झालेला आहे, बघू शकता असं शेवटचे थेंब आहे ना तो अशी तार दिसते बघा. बोटाने देखील चेक करता येतो पाक झाला की नाही. आता आपला पाक झालेला आहे ना, तर आता आपण हा पाक आहे ना परत एकदा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपला पाक तयार झालेला आहे, एक तारी पाक झालेला आहे, म्हणजे एक तार दिसते. आता जो पाक झालेला आहे तो गरम गरम आपल्या बेसन पुरीचा जो चुरा केलेला आहे ना मिक्सरमध्ये आपण दळून घेतलेला आहे ना, तर त्यामध्ये टाकून देऊया. आणि उलटणीच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं, हात नाही लावायचा कारण की खूप अशी गरम असते ना चासणी, त्यामुळे उलटणीच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि हे माप परफेक्ट आहे दामट्याचे लाडू बनवण्यासाठी, बेसन पुरीचे लाडू बनवण्यासाठी. म्हणजे 1 किलो जर आपलं बेसन पीठ असेल ना तर 800 ग्रॅम किंवा 850 ग्रॅम, जास्त गोड हवं असेल तर ना 850 ग्रॅम साखर घ्या आणि कमी गोड हवे असतील तर 800 ग्रॅमच साखर घ्या. एकदम परफेक्ट असे लाडू तयार होतात. आता हे मिश्रण आपण 2 ते 2.5 तासासाठी मुरवण्यासाठी ठेवणार आहोत. पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे पाक आणि आपला बेसनपुरीचा भुगा बारीक केलेलं जे आहे ना बेसनपुरी, तेच पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 ते 2.5 तासासाठी मुरवण्यासाठी ठेवून देऊया पाकामध्ये. आता 2-2.5 तासासाठी आपण हे ना मिश्रण असंच ठेवून देऊया झाकून. 2-2.5 तास झालेले आहे ना, तर आता आपण आपला पाक देखील मुरलेला आहे. तर आपण त्यामध्ये टाकूया मनुके. तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आणि खोबरं किसलेलं आहे मी यामध्ये, थोडंसं बारीक खोबरं किसलेलं आहे आणि खूप छान लागतं यामध्ये खोबरं. माझ्याकडे मनुके होते, मी मनुके टाकलेले आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याचे लाडू बनवून घ्यायला सुरुवात करूया. अगदी सहजपणे बांधले जातात हे लाडू, अजिबातही हातांना त्रास होत नाही. खूप सोपे आहे लाडू करायला. अशा पद्धतीने जर केले ना तर खूप छान होतात. आता 2-2.5 तास झाले ना आपण याचे लाडू बांधून घेणार आहोत. बघू शकता असं थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि लाडू बांधण्याच्या अगोदर त्यामध्ये आपण थोडंसं तूप जर टाकलं ना, गावरान तूप, तर एकच नंबर चवीला होतात. गावरान तूप असं मिक्स करून द्यायचं आहे आणि असे लाडू बनवायला घ्यायचे आहे. एकजीव करायचा आहे पूर्ण ते आपण तूप टाकलेलं आहे ना ते. आता तूप देखील आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे ना, तर आता आपण याचे लाडू बनवून घेऊया. एकदम असे परफेक्ट असे आपले पाक देखील एकदम मस्त झालेला आहे, एकदम मापात झालेला आहे. अजिबातही असा कुठेही रेलत नाही किंवा असे कडक कडक होत नाही लाडू आणि बांधायलाही खूप सोपे आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण लाडू बांधून घेऊया. यामध्ये पाकामध्ये तुम्हाला जर आवडीचा कलर असेल ना, केशरी कलर किंवा लेमन येल्लो कलर हा देखील टाकू शकता. इथे मी पाकामध्येच टाकला होता लेमन येल्लो कलर, त्यामुळे खूप छान असा कलर आलेला आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे आहे, हाताने वळून घ्यायचे आहे असे. तुम्हाला जर केशरी कलर लागेल तर तुम्ही केशरी कलर टाका. इथे मी पाकामध्येच टाकला होता तो कलर, त्यामुळे असा छान असा कलर आलेला आहे. राहिलेले सर्व लाडू अशा पद्धतीने मी बनवून घेणार आहे. बघू शकता किती छान असा गोल गरगरीत असा आकार आलेला आहे आणि राहिलेले सर्व लाडू मी अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहे. अशा पद्धतीने दिवाळीला खूप असे छान लाडू बनवून झाले ते बेसनपुरीचे, याला दामट्याचे लाडू देखील म्हणतात. तर कशी वाटली दामट्याच्या लाडूची रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.